ब्रेकिंग न्यूज वनविभागाचे पथक वागदे गावात कारवाई करण्यासाठी गेले असता हल्ला. वनपाल यांच्यावर कुऱ्हाडीने वार, इतर 2-3 वनकर्मचारी अधिकारी किरकोळ जखमी. खैर, सागवान, सिसम जातीचे लाकूड व मशिनरी जप्त. 70 लाखांचा मुद्देमाल केला जप्त. नवापूर वन आगारात मुद्देमालाची मोजणी सुरू. नवापूर तालुक्यातील वागदी गावात कारवाईसाठी गेलेल्या वनविभागाच्या पथकावर लाकूड तस्करांनी हल्ला केल्याची घटना घडली आहे. या कारवाईत गेलेल्या वनपाल यांच्यावर लाकूड तस्कराने कुऱ्हाडीने हल्ला केला असून या हल्ल्यात आणखीन 2 ते 3 वनकर्मचारी व अधिकारी किरकोळ जखमी झाल्याचं देखील बोललं जात आहे. नंदुरबार वन विभागाच्या पथकाला नवापूर तालुक्यातील वागदी गावात एका घरात मोठ्या प्रमाणात अवैध लाकूड साठा ठेवल्याची गुप्त माहिती मिळाल्यानुसार वन विभागाच्या पथकाने मंगळवारी सकाळी 8:30 वाजता कारवाई केली आहे. या कारवाईत वन विभागाच्या हाती 50 लाख रुपयांचा अवैध लाकूड साठा, फर्निचर, मशिनरीज असा 70 लाखांचा मुद्देमाल मिळून आला असून नवापूर वन आगारात लाकूड साठ्याचे मोजमाप सुरू आहे. या कारवाईत नंदुरबार जिल्ह्यातील सर्व वन विभागातील अधिकारी कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले होते व वागदी गावातून शासकीय वाहनातून तसेच ट्रक ट्रॅक्टरच्या सहाय्याने अवैध लाकूड साठा व मशिनरी नवापूर वन आगारात आणण्यात आल्यात. रात्री उशिरापर्यंत अवैध लाकूड साठ्याचे मोजमाप, पंचनाम्याचे काम सुरू होते. या घटनेप्रकरणी पोलिसांनी राजेंद्र प्रभाकर वसावी नामक इसमासह 3 साथीदारांना ताब्यात घेतलं आहे. तर जखमी वनपाल दीपक पाटील याला उपचारासाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. हल्ल्याच्या घटनेनंतर पोलिसांची कुमक देखील वागदी गावात बोलाविण्यात आली आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.